श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. यंदा सात सप्टेंबर रोजी बाप्पाचे आगमन झालेले आहे, पण शास्त्रानुसार त्याचे विसर्जन नेमके कोणत्या दिवशी करायला हवे तेही आता आपण जाणून घेऊया. पार्थिव मूर्तीच्या विसर्जनाबाबतीत महत्त्वाचा शास्त्रसंकेत म्हणजे पार्थिव मूर्तीमधील प्राणप्रतिष्ठापनेनंतर आलेले देवत्व हे त्या दिवसापुरतेच असते. म्हणूनच कोणत्याही देवाची पार्थिव पूजा केल्यावर त्या मूर्तीचे विसर्जन त्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी होणे आवश्यक असते. तथापि गणेश चतुर्थीच्या बाबतीत विविध कारणास्तव मूर्ती विसर्जन लांबणीवर टाकले जाते. त्यामध्ये एकतर सहाव्या दिवशी मूळ नक्षत्रावर गौरी विसर्जन असल्यामुळे गौरीबरोबर गणपतीचे विसर्जन केले जाते. अशीच प्रथा बहुतेक ठिकाणी रूढ झाली आहे. तसे पाहता ज्यांच्या घरी गौरी व्रत आहे त्यांच्या बाबतीत ही प्रथा समर्थनीय ठरते, म्हणजेच योग्य ठरते. दुसरे म्हणजे दहाव्या दिवशी अनंत चतुर्दशी असल्यामुळे त्या दिवशी देखील काही ठिकाणी घरगुती तसेच सार्वजनिक गणेशोत्सवातील गणेश मूर्तीचे विसर्जन केले जाते. मित्रांनो, गणेश चतुर्थी व अनंत चतुर्दशी ही पूर्णतया भिन्न देवतांची व्रतं असल्यामुळे त्यांची एकमेकाशी सांगड घालता येत नाही. घरगुती गणेश व्रताच्या निमित्ताने दहा दिवस विविध धार्मिक कार्याचे मनपूर्वक आयोजन केलेले असल्यास किंवा योग्य पूजाविधी करणे शक्य असल्यास दहाव्या दिवशी विसर्जन करणे समर्थनीय ठरते. पण एवढे दिवस गणपती ठेवणे काही कारणास्तव प्रशस्त ठरत नसेल तर केवळ रूढीपोटी गणेश विसर्जन लांबणीवर टाकणे योग्य नाही. परंपरेने घरात गणेशोत्सव पाच, सहा किंवा दहा दिवसांचा करण्यास शास्त्राची कोणतीही हरकत नाही, म्हणजे शास्त्राची मान्यता आहे. याबाबत आपण मनात कोणताही संदेह बाळगू नये. मात्र गणपती विसर्जनाचे नियम शास्त्रोक्त पद्धतीने पाळण्याबाबत प्रत्येकाने आग्रही असले पाहिजेत, म्हणजेच ते पाळले पाहिजेत. तसेच शास्त्रानुसार विसर्जन हे वाहत्या पाण्यात होणे आवश्यक असल्यामुळे गणेश मूर्तीचे विसर्जन जलाशयात म्हणजे तलाव, विहिरीत करू नये. अन्यथा त्या जलाशयातील तो जलाशय प्रदूषित तर होतोच, पण त्यातील नैसर्गिक उमाळे मुजून जातात व कालांतराने तो जलाशय निरुपयोगी ठरतो. गणेश मूर्तीचे विसर्जन वाहत्या पाण्यात करणे शक्य नसल्यास नागपंचमी, पोळा, हरतालिका, पार्थिव शिवपूजा, जन्माष्टमी इत्यादी व्रतामधील मृत्तिकेच्या मूर्तीप्रमाणेच शेतात, घरातील बागेत किंवा तुळशी वृंदावनात विसर्जन करणे इष्ट ठरते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.